शिवाजीनगर का आमदार कैसा हो?
मनीष आनंद जैसा हो.
आज आपण या ठिकाणी मानाजी बागमधून या ठिकाणी अपक्ष उमेदवार मनीष आनंद यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध भागामध्ये अ, काय तुमचे काय अपेक्षा आहे? विविध भागातून कशा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मतदारसंघामध्ये आपण मनीष आनंद यांच्या प्रचाराची सुरुवात करत आहोत आणि प्रचाराची सुरुवात करत असताना याआधी आमच्या दोन तीन राऊंड झालेले आहेत आणि घराघरात मनीष आनंद मनीष आनंद असं हॉकी बॉल हॉकी बॉल हे सगळं घुमलेलं आहे, सगळ्या माणसा माणसात भिनलेलं आहे. का तर तो माणूस निस्वार्थी आणि सर्वांसाठी झटणारा, एकदम शांत स्वभावाचा माणूस, असा आमदार आपल्याला कधीच भेटलेला नाही. आणि आपल्या जवळचा आमदार सगळ्यांसाठी रात अपरात्री रात्री अपरात्री बोलवलं तरी कधीही धावून येणार आमदार या ठिकाणी आपल्याला पाहिजे आणि असा आमदार आपल्याला मिळणार आहे. म्हणून आम्ही सर्वजण जीव तोडून काम कर-, करत आहोत. या ठिकाणी मी मनीष भैयाला शब्द दिलेला आहे की सर्वात सर्व जास्त लीड माझ्या भागातून मी पंधरा वर्ष नगरसेवक असताना जी मी माणसा माणसात जी मनं रुजवलेली आहेत ती आज मी तुम्हाला दाखवून देणार आहे की सर्वात जास्त लीड या भागातून देणार आहे. आणि तुम्हाला सांगतो शंभर टक्के मनीष आनंद हे लीडने निवडून येतील आणि येणारच आहेत.
आता तुम्ही शिवाजीनगर भागामध्ये सम- तुम्ही संपूर्ण दौरे करत आहात, गेले कित्येक दिवस तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये अ, त्यांच्या भावी योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवाल?
लोकांपर्यंत त्यांच्या जी भावी योजना आहेत, आम्ही सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचतोय. आम्ही बिल्डिंगमध्ये ना, बिल्डिंगमध्ये वेगळी टीम आहे आमची. अं, भाभी ते स्वतः जाऊन प्रत्येक बिल्डिंगमध्ये छान छान करते आहे आणि त्या
सोसायटीमधून आपल्याला कसा प्रतिसाद आहे?
सोसायटीमध्ये अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. जरी आम्ही झोपडपट्ट्या आणि जे बैठे घर आहेत त्या ठिकाणी आम्ही फेरी मारतो, पण भाभी इंग्लिश टॉकिंग आणि अत्यंत चांगल्या प्रकारे बोलून त्या लोकांना कन्व्हिन्स करण्याचं काम करते आणि भाभी गेल्यानंतर सर्व तिच्या गळ्याला लावून घेणारे लोक या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. आज आम्ही या ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये बघतो अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे सरकार आल्यापासून बघा तुम्ही दोन महिन्यामध्ये ज्यावेळेस इथं इलेक्शन डिक्लेअर झाली, आता महिन्यामध्ये ते गटारं खोल, ते ड्रेनेजचे पाईप खोल, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आमदारच्या नसतात, त्या स्थानिक नगरसेवकाच्या असतात. परंतु यांनी हातात घेऊन लोकांना दाखवायचे की आम्ही काम करायला लागलो. हे न करता जनतेचे आवाज काय आहे, पददलित गोरगरिबांचा काय आवाज आहे, नोकऱ्या नाहीत बिलकुल, लो नोकऱ्यासाठी सुशिक्षित लोक असे वनवन फिरत आहेत.
खडकीचा जो आमचा इतिहास आहे, मी वारंवार सांगत असतो, इतिहास जो आहे खडकीचा हॉकीचा, ही हॉकीची पंढरी मानली जाते खडकी. आणि याच हॉकीने एबल डेव्हिड, जो फिलिप्स, बाबू निमल आणि धनराज पिल्ले, विक्रम पिल्ले सारखे हॉकीचे खेळाडू स्टार दिले, ज्यांचं जगात नाव गाजलं. आणि तीच निशाणी, योगायोग बघा काय आहे, तीच निशाणी आमच्या मनीष आनंद यांना मिळालेली आहे.
आणि हॉकी बॉल, जसं हॉकीचं नाव जगाच्या पातळीवर खडकीच्या स्टार खेळाडूंनी गाजवलं, तसं आमचा मनीष आनंद हा जो नेता आहे विधानसभेमध्ये हे हॉकी बॉल घेऊन जाणार आणि खडकीचं नाव, खडकीचे प्रश्न हिरिरीने मांडणार.
उमेदवार म्हणून आज आपण या ठिकाणी अर्ज जो भरला आहे तेव्हापासून या ठिकाणी लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली असं वाटायला लागले, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल आणि प्रत्येक भागामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल आपण काय सांगाल? असं म्हणाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की मी जसं बोललो की मी या लोकांच्या अ, आग्रहावरनं आणि ह्या लोकांच्याच जे त्यांनी मला ऊर्जा दिली आहे त्यांच्या हिंमतीवरच मी फॉर्म भरलेला आहे आणि ते आज दाखवत आहेत की शंभर टक्के मनीष आनंदच्या बरोबर आहेत आणि आम्ही मनीष आनंदला निवडून देणार.
एकच आनंद, एकच आनंद.